स्वाभिमानी विकास आघाडीचे उमेदवार Tammangouda RaviPatil यांच्या प्रचारासाठी मला खोकला पण बोलत नाही. आपण सर्व नवाळगावचे सर्व पुढारी व वाळेखिंडी आणि इथून आलेले, मी एकच सांगतो तुम्हाला, Tammangouda RaviPatil हे आपला उमेदवार आहे स्थानिक आणि विक्रम सावंतची तुम्ही तक्रार केली, तुमची एकट्याचीच नाही, सगळ्या तालुक्याची तक्रार आहे, त्यामुळे त्याचा काही विचार करायची गरज नाही. दुसरा जो उमेदवार आहे तो जातीवादावर आलेला आहे. जातीचं राजकारण आपण कधी केलं नाही, पण तो करायला लागलाय, त्यालाही बाजूला सोडलं पाहिजे. आणि या दोन उमेदवाराच्या विरोधात आपला पर्यायी एक स्वाभिमानी उमेदवार आपण दिलेला आहे. आणि जत तालुक्याला बाहेरचा माणूस चालत नाही हे सिद्ध करायची आता वेळ आली आहे. गोपीचंद पडळकर चार ठिकाणी पडलेला आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मी तिकडेही बोललो आता वाळेखिंडीत, त्या अशा पडीक उमेदवाराला देवेंद्र फडणवीसने आपल्याला दिला आहे, त्याचाही पराभव करायचा आहे, विक्रमचाही पराभव करायचा आहे. आणि एक नवोदित तरुण जो ग्रॅज्युएट आहे, बीकॉम ग्रॅज्युएट आहे, MBA course pass झालेला आहे, शेती समितीमध्ये आपल्या आरोग्य आणि शिक्षण समितीमध्ये काम केले, अशा एका तरुण माणसाला Tammangouda RaviPatilला त्यांचं चिन्ह टेबल आहे, टेबल या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.